या वाढदिवसाचा साधा किस्सा तुम्हाला सांगतो सगळ्यांना. एक 4-5 लोक या गावात आहेत. मी मागे एका सार्वत्रिक कार्यक्रमात सांगितलं, ते मला भेटले की म्हणतात दादा जेवायला कधी येता, आणि तिथून गेल्यानंतर पुन्हा कधीच विचारत नाही. म्हणजे पवार गुरुजी साक्षीला आहेत, त्या अनिल दादाने मला आतापर्यंत, त्या अनिल भाऊ आहे का गेले कुठे, 500 वेळेस बरं का डॉक्टर साहेब, 500 वेळेस सांगितलं असेल दादा जेवण कधी ठेवायचं का, आणि समोर आल्यावर विचारतात. योगायोगाने असं झालं की काल पवार गुरुजींच्या वाढदिवसाला मी गेलो, जात असताना मागच्या गल्लीत गेल्याने अनिल दादाकडे गेलो. अनिल दादाचा वाढदिवस आहे हे मला माहिती नव्हतं. तिथे गेल्यावर कळालं की अनिल भाऊचा वाढदिवस आहे. मी त्यांना म्हटलं की अनिल भाऊ वाढदिवस आहे तर तुम्ही जेवण दिलं पाहिजे. मग दादा तुम्ही सांगा म्हणे, आत्ता जेवण देतो म्हणे. आता मी तिथं सहज गेलो, ते जेवणही शक्य नव्हतं, पण त्या माणसाची सवय काही सोडली नाही. मी म्हटलं मला आता वेट आला, एक काम करतो म्हटलं मीच तुमच्याला सगळ्यांना जेवण देतो. तिथं सहज आम्ही अशी चर्चा केली आणि तिथं सदाभाऊचे भाऊ होते, आमचे नाना, बंडू भाऊ, नितीन दादा, आम्ही सगळ्यांनी असं म्हटलं की आपण खरंच देऊ शकतो जेवण, असं करायचं का, सगळे जमवायचे का? मग सगळेच म्हणायला लागले खूप वाढदिवस आहे, खूप वाढदिवस आहे. स्वाभाविक मग अनिल बोला म्हटलं तुम्ही लक्ष घालाल का सगळेजण, कारण की सदाभाऊ गेल्यामुळे आमच्या बऱ्याचशा गोष्टीची तारंबळ उडते. मग पुन्हा मी म्हटलं की जेवण द्यायचं असेल तर गोडच जेवण द्यावं लागेल. मग पुरणपोळ्यांचा विषय आला तर त्या बनतील कशा आता एका दिवसात. मी प्रभाकर चौधरींना फोन लावला, मी म्हणजे साहेब डॉक्टर साहेब जसं तसं सांगतोय तुम्हाला सगळ्यांनाच. मी म्हटलं 1000 एक, हे म्हटले की 100-200 लोकांचे 250 लोकांचे वाढदिवस आहेत, मग प्रत्येकाने 10-10 20-20 आणले तर 2-1 हजार लोक येतील, पण बाकीचे मध्ये मतांतरे झाले, पण 1000-1200 लोक सहज जमतील. आणि माझं एक एक कोणी सांगितलं की ठीक आहे तुम्ही म्हणताय करून टाकू, आणि स्वाभाविक आमचं ठरलं. मी प्रभाकर बोला म्हटलं की भाऊ त्या पोळ्यांचं, हा दादा करून टाकू म्हणे आपण, मी लागतो उद्या सकाळी. पुन्हा आम्ही एक बैठक घेतली रात्री ऑफिसला, एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आलो. तरी मला म्हणजे आजचा जो कार्यक्रम होता आम्हाला असं अपेक्षित होतं की म्हणजे डॉक्टर साहेब आले तर तुम्ही सगळेजण आले तर नाना आले तर अक्काला घेऊन येतील, पवार गुरुजी आले तर घरच्या लोकांना घेऊन येतील, प्रत्येक माणसाने सोमसिंग आबा एकटे येऊन गेलेत, आमचा मोतीलाल दादा एकटा आला, निलेश महाराज एकटे आले, मुरली आबा फक्त ते आमच्या मामीला घेऊन आले, मीना तर एकटे आल्यात, सगळेच एक एकटे आलेत. मला एक प्रश्नच अजून तो कळाला नाही की आम्हाला असं अपेक्षित होतं की हे परिवारासकट स्वाभाविक येतील, पण मुळात एक आपल्याकडे असं मला जाणवतं कधी कधी राजकीय लोकांवर लोक कधी कधी विश्वास ठेवायला घाबरतात की काय, की बाबा सहज फोन केला असेल. आता मी भावनिक माणूस झालो, आता म्हटलं आता, आणि माझं एक आहे की डॉक्टर साहेब मला अन्नपूर्णा ही प्रसन्न आहे. आजवरचा आम्ही कधीही इतक्या लोकांना कुठल्याही कार्यक्रमाला कार्यक्रम घेतला असेल तर आमचं कुठल्याही कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असतं, आमचे सगळे सहकारी जर लागलेत, आजवर कधी अन्न संपलं असं कधी होतच नाही. कायम आम्ही तो एक अनुभव घेत असतो. 1000 लोकांचं जेवण असतं, 2000 लोकं आले तर त्या ऐनवेळेस काहीतरी होऊन जातं. पण आज नेमकं उलटं झालं. आज तर सगळ्यांनाच डबे बांधून द्यायची वेळ आली. मी म्हटलं आता यातल्या एकाही माणसाने जर वाढदिवस केला असा पत्रिका छापल्या असत्या. संजू तात्या मला म्हटलास की दादा तुम्ही म्हणताय तेवढी गर्दी येणार नाही, प्रत्येकाच्या घरी कोणीतरी कार्यक्रम घेतं, मुलं आता कार्यक्रम घ्यायला लागलीत, सगळे परिवारातले लोक एकत्र येतात, तुम्ही सांगताय तसा गोंधळ होईल, असे 2-3 मते मतांतरे झाली. पण मी म्हटलं की नक्कीच आता 100-150 लोक जर स्टेजवर आले तर 10,000 लोक तर सोबत नक्कीच येतील. पण या सगळ्यांच्या मनात असं झालं असावं की हा एखादा राजकीय कार्यक्रम असेल. मी रात्री सांगितल्यामुळे सकाळपासून कामाला लागलो. डॉक्टर साहेब सकाळी 8ला उठलो आणि आता आंबे द्यायचं म्हटल्यावर तुम्हाला सांगतो की अगदी ते माझ्या शेतातले आंबे आहेत, ते आंबे खाऊ घालायचं म्हणून सुद्धा हा उपद्व्याप करायची वेळ आली. मी प्रतिभाला म्हटलं की आंबे, मी ते आमचे नाना म्हटले की त्यांना विचारा की आंबे तरी लागतील किती, ते म्हटले 400 किलो. म्हटलं आता आमच्याकडे तर 300 किलो आंबे जमताय, 100 किलोची अडचण यायला नको, तीही व्यवस्था करावी लागेल. आणि अगदी गमतीचा भाग, मी सकाळी 8 वाजेपासून तयारीला लागलो, स्वतः सकाळी शेतात हजर होतो, ते आंब्यांची जमवाजमव केली. म्हणजे अगदी आमचा एक स्वभाव आहे बघा, जे करायचं ते मनापासूनच केलं पाहिजे. सकाळी शेतातले शाखा ज्या होत्या ते वरदच जमा करायला गेला, तो पण सकाळी तिथं होता. आम्ही सगळ्यांनी म्हणजे तास 2 तास ते आंबे आला. नानाला विचारा तुम्ही, नाना सकाळी आला होता, बंडू नाना हे दोघं तिघं सकाळी तिथं शेतातच.